कित्येकदा पडतोस, पण स्वतः उठतोस, स्वतःला सावरतोस, स्वतःला घडवतोस. रडलेला चेहरा हसरा कधी करतोस हे तुझं तुलाच माहिती. मनात असंख्य दुःख लपवून जगासमोर खोटं खोटं नाटक करत तू मात्र जगत राहतोस. कसं रे, कसं जमतो तुला? अनेकदा भीती असते ना, मी जर काही बोललो तर समजून घेतील का मला, की हाकलून लावतील मला त्यांच्या दारात? <laughs> अनेकदा फेटाळणी केली माझी, अनेकदा हिनवलं मला, मग का जायचं त्यांच्या दारात? <laughs> भले आपले शब्द आपल्या आतच राहू देत, तू मात्र लढत राहा, हसत राहा, पड, पण स्वतःला सावर. ए, हरायच्या गोष्टी तू करू नकोस. लोकांची सिंपती नकोय मला, त्यासाठी मी काही करतच नाही. मी फक्त आणि फक्त मला जगवायला करतो असंख्य धडपड, ती करत राहील. तुझं माझं असणं माझ्यासाठी खूप आहे, इतरांसाठी नसेल तरी. तू तुझा शिल्पकार, तू तुझाच.